सुरेश धस यांना स्वर्गीय संतोष देशमुख यांचं कुटुंब आणि मस्साजोगचे गावकरी यांनी स्वीकारलेलं आहे. पुन्हा एक दुसरीकडे धनंजय मुंडे यांचे समर्थक संख्येने कमी असले तरी त्यांनी सुरेश धस यांना काळे झेंडे दाखवलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या दृष्टीने सुरेश धस हा विषय संपलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनी धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या भेटीचा तपशील सांगून मोठी अडचण केलेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ एक आमदार म्हणून, तोही सत्ताधारी पक्षाचा, जो बोलायला लागला होता आणि ज्यांनी वारे माप असे सगळे वस्तुनिष्ठपणे जे काही आरोप केले होते, थेट आरोप केले, तोच ज्यांच्यावर आरोप केले त्यांना असा गुपचूप जाऊन का भेटू शकतो? माणुसकीच्या नात्याने भेट घ्यायची तर ती तुम्ही सांगून घेऊ शकला असता किंवा ती भेट झाल्या झाल्या तुम्ही सांगू शकला असता, परंतु तुम्ही ते सांगितलं नाही. आणि नेमकं याचाच फायदा घेत, गैरफायदा घेत तुमच्याच एका पक्षाच्या नेत्याने तुमच्या विरुद्ध षडयंत्र रचून तुम्हाला एक्सपोज केलं. त्यामुळे सुरेश धस यांचा धसका ना घरका ना घाटका असा झालेला आहे काय? दुसरं, राजेश पाटील, प्रशांत महाजन या पोलीस अधिकाऱ्यांसह जी बी टीम आहे त्यांच्या विरुद्ध खरोखरच गुन्हे दाखल होणार आहेत का? आणि ही मागणी सुरेश धस आणि देशमुख कुटुंब, मस्साजोगच्या गावकऱ्यांनी व्यवस्थितपणे, आक्रमकपणे पुन्हा एकदा केलेली आहे. त्यामुळं ज्यांच्याकडे गृह खातं आहे ते राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis हेच आता अडचणीत येत आहेत की काय, या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सुरेश धस यांनी विधानसभेमध्ये जे निवेदन केलं होतं ते गांभीर्याने ऐकलं. आता ते त्या निवेदनाला काय उत्तर द्यायचं आहे, म्हणजे जणू असं की सुरेश धस यांनी हातचं न राखता बिनधास्त बोलायचंय आणि त्यासाठी पूर्ण मोकळीक तुम्हाला दिलेली आहे, असा आशीर्वाद मिळाल्यानंतर तो आशीर्वाद मिळाला म्हणूनच सुरेश धस सभागृहामध्ये बोलते झालेले होते. आणि मग त्यानंतर महाराष्ट्राला उद्देशून, महाराष्ट्रातल्या जनतेला उद्देशून मुख्यमंत्री या नात्याने सुरेश धस यांनी मांडलेल्या त्या क्रूर हत्येसंदर्भातच्या प्रश्नाला मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. आणि सुरेश धस, तुमचा प्रत्येक प्रश्न हा धसास लावला जाईल असं आवर्जून एक नव्हे अनेक वेळेला त्यांच्या निवेदन प्रसंगी त्यांनी सांगितलं. त्यानंतर सरकारी वकील उज्ज्वल निकम नेमायचा आहेत का, मग तो देखील नेमू असं देखील सांगितलं. इतकंच नाही तर devendrafadanvis यांनी सुरेश धस यांच्या देखत उज्ज्वल निकम यांना देखील कॉल केला होता, परंतु ती सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती रखडली. कारण अंजली दमानिया यांनी आरोप केला की धनंजय मुंडे यांच्या एका न्यायालयीन प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांचा मुलगा वकिली करतोय, मग तिथं ते थांबला असावं. त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा आज सुरेश धस यांनी ती मागणी केलेली आहे आणि उज्ज्वल निकम यांची नियुक्ती होणार असं बोललं जात आहे. आता उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते mumbai लोकसभा मतदारसंघामध्ये, त्याच्यावर काही आक्षेप घेतला जाऊ शकतो. आता बी टीम ज्याला म्हणतात, म्हणजे डॉक्टर ते वाय बसे असो, त्यांची पत्नी असो, हे सगळे, तो आंधळे असो, हे सगळे जे लोक आहेत जे अजून आरोपीच्या पिंजऱ्यात टाकण्यात आलेले नाहीत त्यांना ते टाकलं गेलं पाहिजे अशी मागणी धनंजय देशमुख आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांनी केलेली आहे. तीच मागणी आता सुरेश धस करणार आहेत, त्यांनी केलेली आहे. दुसरीकडे वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले आणि हे सगळे जे आरोपी आहेत या आरोपींचे कसे लाड केले जात आहेत, त्यांना मोठमोठ्या बॅगांमधून पाहिजे ते साहित्य कसं दिलं जात आहे, त्यांना खाण्यासाठी मटण वगैरे कसं पुरवलं जात आहे, हे सगळं त्यांनी सविस्तरपणे सांगितलं. मुख्य मुद्दा असा आहे की कळंबच्या कुणा एका महिलेला पुढं करायचं आणि या महिलेबरोबर अनैतिक संबंध संतोष देशमुख यांचे होते असं सिद्ध करायचं आणि या आरोपींची सुटका करायची असं पोलिसांच्या मदतीने ठरवण्यात आलं होतं. परंतु एका जागरूक मस्साजोगच्या गावकऱ्यामुळे हा पोलिसांचा डाव फासला. राजेश पाटील ते पार्थिव घेऊन निघाला होता कळंबच्या दिशेने, त्याच्यात महाजनही होते असं म्हणतात. मग आता हे पकडलं गेलं. मग आता जसं सुरुवातीला आपण म्हटलं की devendrafadanvis यांचं गृह खातं आहे, आता ते केव्हापासून गृहमंत्री आहे? ज्यावेळेला मुख्यमंत्री eknathshinde होते त्यावेळेला गृहमंत्री devendrafadnavis होते. त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, ट्रिपल इंजिन, डबल नव्हे ट्रिपल इंजिनचं सरकार आलं, मुख्यमंत्रीपद devendrafadnavis यांच्याकडे राहिलं आणि गृह खातं देखील त्यांच्याकडेच राहिलं. eknathshinde यांनी लाख वेळेला सांगून पाहिलं की गृह खातं मला द्या, परंतु ते त्यांना देण्यात आलं नाही. मग आता हे पोलीस खातं शेण खातं म्हणजे आज ज्या वेळेला परळीला सुरेश धस यांना काळे झेंडे दाखवण्यात आले धनंजय मुंडे समर्थकांकडून, त्यावेळेला पोलिसांची कशी मिली भगत आहे, पोलीस कसे घाबरत आहेत आणि ते मुंडे यांच्या आदेशानेच कसे वागत आहेत हे सुरेश धस यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं आहे. मग गृहमंत्री काय करतात? बरं, आता किती शंका घेतल्या गेलेल्या आहेत? पण जशी ती क्रूर हत्या झाली त्याच्यानंतरच्या 8 दिवसांमध्ये जे झालेलं आहे त्याचे सगळे पुरावे नष्ट करून टाकलेले आहेत. मुळात 6 डिसेंबरला आवादा कंपनीच्या आवारामध्ये जो प्रकार झाला, मारामारी झाली, त्याच वेळेला सुरेश सोनवणे यांना मारहाण झाली म्हणून जो अॅट्रॉसिटीचा गुन्हा जर दाखल करून घेतला असता राजेश पाटीलनी, महाजननी, तर पुढे हत्या झाली नसती, आरोपींना तात्काळ अटक केली गेली असती आणि हे काही अरिष्ट ओढवलं गेलं नसतं. आता या संदर्भात आजही का विचारलं गेलं नाही गृह खात्याकडून, हा प्रश्न आहे. आणि आता सुरेश धस भलं थेट devendrafadnavis यांना त्या अर्थाने आव्हान देऊ शकत नाही, तर त्यांच्यावर थेट तसा आरोप करू शकत नाही, त्यांच्याकडे तशी ते मागणी जरूर करायला लागलेले आहेत. आणि बहुतेक करून चंद्रशेखर बावनकुळे व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना तेच काळजी वाटायला लागले की आपली महायुतीच्या सरकारची बदनामी होत आहे सुरेश धस यांच्यामुळे. मग पंकजा मुंडे यांना असं वाटलं की beed जिल्ह्याची बदनामी होत आहे सुरेश धस यांच्यामुळे, सगळ्यांनाच वाटायला लागलं, धनंजय मुंडे यांना तर वाटतच आहे. मग आता हे काय की आता त्यांनी पोलीस खात्याविषयी शंका उत्पन्न केलेल्या आहेत, मग आता त्यांना रोखलं पाहिजे. मग रोखायचं कसं? मग त्यांना एक्सपोज केलं पाहिजे. मग एक्सपोज करायचं कसं? मग धनंजय मुंडे यांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालं, पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांनी ते केलं. मग तिथं जाऊन आपुलकीने माणुसकीच्या भावनेने सुरेश धस कसे भेटले. त्याच्यानंतर तब्बल 4.5 तास त्यांनी माझ्या बंगल्यावर कसं प्रीती भोजन घेतलं, बावनकुळेंनी ते सांगितलं. असं करून सुरेश धस यांचा कार्यक्रम करण्यात आला. मग आता जरांगे पाटील यांनी तर म्हटलं की सुरेश धस हा विषय माझ्या दृष्टीने संपलेला आहे. आता मग सुरेश धस आणि मनोज जरांगे हे काय समीकरण?
म्हणजे सुरेश धस यांनी म्हणायचं की मनोज दादा माझं दैवत आहे, सुरुवातीचे मोर्चे बघा ते सगळं, मग मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सगळं नेतृत्व जाऊ नये, कारण मस्साजोगच्या गावकऱ्यांपुरतेच मनोज जरांगे पाटील मर्यादित नाही, पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी त्यांचं नेतृत्व आहे. मग आता जर मनोज जरांगे पाटील पुढे आले, जसं ते पार्थिव ज्या वेळेला ते 11 तास तिथे गावकऱ्यांनी सांभाळलं होतं, अंत्यसंस्कार करायला तयार नव्हते, त्या मध्यस्थीपासून तर आतापर्यंत मग हे नेतृत्व आपल्या अंगाशी येऊ शकतं, राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या आपल्याला मोठं आव्हान ठरू शकतं. मग करायचं काय? मग सुरेश धस यांना पुढं करण्यात आलं आणि मोठ्या खुबेने ते करण्यात आलं. नंतर परभणीच्या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील होते, नंतर पुण्याच्या मोर्चात ते गायब झाले. मग ते असं ते सगळं ठरवून करण्यात आलं, परंतु ते आता आपल्याच खात्याच्या अंगावर येत आहे. बरं, दुसरं आता ते बदल्यांचं जे रॅकेट काढलेलं आहे, त्या बदल्या ज्या आहेत त्या फक्त काही धनंजय मुंडे यांच्या खात्यातल्या नाही आहेत. पोलीस खात्यामध्ये बदल्या झालेल्या, सगळ्या खात्यांमध्ये बदल्या झालेल्या, मग सगळेच मंत्री जबाबदार आहेत. मग आता याला उत्तर द्यायचं कसं? मुख्यमंत्री म्हणून काय उत्तर देणार devendrafadnavis? अशा गोष्टी आहेत. जो गृह खातं म्हणून आता नितीन बक्कड ते सातपुडा बंगल्यावर झालेली बैठक, मग तो शुक्ला अधिकारी, मग हा अधिकारी, ते पुन्हा वारंवार बोललं जात आहे. याच्यामुळे होतंय काय की एक तर धनंजय मुंडे काही खुलासा करत नाही वाल्मिक कराड संबंधी, त्यांनी ते जसं ते भारतीय किसान मंचाचं पत्र फाडून टाकलं टेंडरबाजीच्या प्रकरणात, तसं ही बैठक देखील सातपुडा बंगल्यावर झालेली आहे. म्हणजे खंडणी, वाल्मिक कराड या सगळ्या आरोपांमध्ये धनंजय मुंडे ओढले गेलेले आहेत आणि ते आहेत असं सुरेश धस पटवून सांगतात ते कागदपत्रांनिशी, परंतु ते काय अजून सरकारला पटलेलं नाही. मग आता सुरेश धस यांना भलं मस्साजोगच्या गावकऱ्यांनी स्वीकारलेलं आहे, त्यांचं नेतृत्व, त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वासाला पात्र होण्यासाठी सुरेश धस आता सरसावलेले आहेत असं दिसतंय आणि त्यांना त्याच प्रकारे विरोध केला पाहिजे म्हणून मुंडे समर्थक देखील उतरलेले दिसतात आहे. तिसरीकडे शंका अशी आहे की भाजपचे नेते आता सुरेश धस यांच्या मागे अजून कोणतं शुक्ल काष्ट लावतात, त्यांना रोखू पाहतात की काय, किंवा कोणता नेमका गेम करतात, मराठा समाजाचं नेतृत्व मग ते कोणाचं उभं राहू नये म्हणून काय करतात का? मग पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये जो विसंवाद होता आतापर्यंत सुसंवाद घडवून आणला जाईल का, वगैरे वगैरे असे अनेक प्रश्न या क्षणाला आहेत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.